चला आज मस्त चमचमीत हेल्दी हलकं फुलकं आणि प्रवासात जाण्यासाठी म्हणजे कुठेही गावाला जाताना आपण असा राईस घेऊन जाऊ शकतो. तर इथं मी सुरुवातीला लोखंडी तव्यातच केलं आहे बरं का. लोखंडी तव्यात केलेलं जेवण कुठलंही शरीराला हेल्दी आणि आरोग्यदायी असतं आणि लोह उतरतात असं म्हणतात, म्हणून मी जास्त तव्याचाच वापर करते. कारभारी आमचे लय रागवते, एवढ्याशा तव्यात कशी कसरत करते आणि त्यांचा आपलं त्यांना राग येतो मी असं करते ते, पण जाऊ द्या, सोडून द्यायचं आपलं ना आपल्या आपल्या पद्धतीने करायचं. मस्त इथं तव्यामध्ये तेल घेतले आणि छानपैकी जिरं मोहरीची फोडणी दिली आहे. हिरवी मिरची टाकली आणि लसूण टाकले, कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. हा मनस्वीसाठी साधा राईस करते, तिला असलाच मिठाचा आवडतो, तिखट खात नाही. आणि आम्हाला कसं तिखट आवडतं, झणझणीत असल्याशिवाय जेवणाला कसली चवच नसते बरं का. मला तर खूप झणझणीत पदार्थ आवडतात. मग मनस्वीसाठी इथं छानपैकी तळलेले म्हणजे शॅलो फ्राय करून घेतले पनीर आणि काजू आणि बदामसुद्धा भाजून घेतलेले आहेत. अशी मुलं खात नाही म्हणून अशा पद्धतीने राईस केला की त्यांना लय आवडतो भारी. मग मनस्वीचा साधा पुलाव झाल्यानंतर आपला तवा मग आमचा मस्तपैकी तिखट पुलाव करायला घेतला आहे मी. आपलं छानपैकी मोहरी वगैरे टाकली, जिरं संपलं हो, तेवढंच थोडं होतं. मग इथं लसणाच्या कुड्या टाकल्या आपल्या चिरून आणि कांदा टोमॅटो आणि मिरचीसुद्धा टाकली, छान लागते. छान परतून घ्यायचं, जे आपल्या घरात अवेलेबल असेल. वाटाणासुद्धा तुम्ही टाकू शकता बरं का. आता कसं गावाला जायचं होतं म्हणून फ्रीजमध्ये जे अवेलेबल होतं तेच घेतलं आणि भाज्या घेतल्याच नाही हो, परत घेतलं की खराब होऊन जातं आहे. सगळं फ्रीज रिकामा केला होता, जेवढं जे शिल्लक होतं तेवढं ते घेतलं आणि टाकलं आपलं. कारण कसं गावाला आपण जाणार आणि मग कशाला उगाच भाज्या फ्रीजमध्ये भरून ठेवायच्या खराब व्हायला. आणि प्रवासात मजाही कधी येते, जेव्हा छानपैकी काहीतरी असं चमचमीत प्रवासात खायला असेल का नाही, लय भारी मजा येते आणि प्रवास पण एकदम सुखाचा आणि एकदम मजेदार होतो. तुम्हाला पण असं आवडतं का हो प्रवासात चमचमीत खायला? म्हणजे चमचमीत म्हटलं तरी काय आपला साधा भातच आहे की पचायला हलकाच असतोय. तसं प्रवासात रात्रीचा वेळ असेल तर आपलं हलकंच घेऊन जायचं आणि खायला भारी पण वाटलं पाहिजे असं काहीतरी घेऊन जायचं. मी जेव्हा हे असं पुलाव भात बनवायला घेतलं, कारभारी एक नंबरच खुश झाले बरं का. मला म्हणते काय अगं हॉटेलपेक्षा पण भारी, बरं झालं मी बाहेरचं काय आपण घेत नाही, ते घरातल्या घरात आपलं हॉटेलच असल्यावर कशाला बाहेरची गरज आहे. मस्तपैकी असं छान काजू बदाम छान टाकले, पनीर वगैरे टाकलं, एवढा सुगंध सुटला होता का नाही, म्हटलं आता प्रवासात खायला मजा येणार आहे. तुम्ही काय काय घेऊन जाता प्रवासात मला सांगा. हां, चपाती भाजी घेऊन गेले तरी चालते, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कधी काय असं वेगळं घेऊन जाता का? मी तर असं नेहमी चटपटीतच असं म्हणजे हलका फुलका आणि खायला पण मजा आली पाहिजे. आणि त्याच्यात बटर वगैरे टाकलं, बटर फिरवताना उलटीपालटी करताना जरा राहून गेलं, माझं मिस झालं आहे. आणि मग इथे पुदिन्याची पानं टाकली आणि छानपैकी असं मस्त दोन्ही पुलाव तयार झाले, मनस्वीचा आणि आमच्या दोघांचासुद्धा. बाजूला चहा ठेवला आहे आणि छानपैकी ते डब्बेसुद्धा थंड होऊ दिला आधी आणि मग गार झाल्यानंतर भरायला घेतलं. बघा तवा एकदम क्लीन झाला की नाही. कारभारी म्हणते अगं तव्याला सगळा भात चिकटतो, नको करू नको करू. मी म्हणलं अहो काहीच चिटकत वगैरे नाही. बघा कसला भारी झालेला आहे भात, हॉटेलसारखाच मस्त. प्रवासात खायला मजा येणार आहे बाबा आम्हाला. तुम्हीसुद्धा प्रवासात असं करता का मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि ते ही बिर्याणीचा तांदूळ घेतला आहे बरं का. काय आपली रेग्युलरची पद्धत आहे, पनीर आणि काजू बदाम आपलं शॅलो फ्राय करून घ्यायचं, तिखट मीठ टाकायचं, कांदा टोमॅटो आपले जे फ्रीजमध्ये अवेलेबल असेल ते टाकायचं. इथं मस्त दुधाचा चहा घेतला आहे बरं का. मनस्वीला काही मोह आवरणा, चहा प्यायच्या आधीच तिनं खायला घ्यायला लागली. म्हटलं खा बाई खा म्हटलं. तिला कधी खाईन असं झालं होतं, कधी आपण ट्रेनला जातो आणि ट्रेनमध्ये बसून मस्तपैकी खातो असं झालं. मग छानपैकी तिघांचा इथं डबा भरला आहे. थंडगार झाल्यानंतर भरायचा बरं का, नाहीतर मग गरमीचे दिवस चालू आहे, खराब वगैरे मग वास येतो कुमट वगैरे. छानपैकी ते डब्बा भरला, बॅगसुद्धा भरून झालेली आमची. आणि मस्तपैकी ते पॅकिंग केलं, सगळं घर आवरून घेतलं. गावाला जायचं म्हणलं की सगळं आवरावं लागतो, नाहीतर सगळं घरात का घाण वगैरे थोडी जरी राहिली तरी येईपर्यंत सगळं घाण होऊन जातं. दोघांचं पण प्लास्टिकच्या डब्यात भरले मस्तपैकी, कारण जास्त स्टीलचे डबे घेऊन गेले की वजन लय होते. मनस्वीचा तेवढा स्टीलमध्ये भरला आणि थंड झाल्यानंतर मस्त इथे छान असा पुलाव बघता क्षणी खाऊ वाटते. कारभारी म्हणलं अगं चहाच्या ऐवजी हेच खाऊ वाटायला लागले. मी म्हणलं अहो दम तर धरा, ट्रेनमध्ये गेल्यावर मस्त निवांत खावा बरं का. छान असा तिघांचा डब्बा इथं तयार झालेला आहे. आणि मनस्वीला तर स्वप्न पडायला लागलं, मम्मी कालपासूनच तिला पडत होतं कधी आपण गावाला जातोय, कधी ट्रेनमध्ये बसतोय आणि छानपैकी असा राईस खातोय. हे तिचीच आयडिया होती बरं का. तिला असं चमचमीत खायला लय आवडतं, पनीर वगैरे काजू बदाम वगैरे टाकलेलं. आणि मस्त असा रेडी झालेला आहे तिघांचा डब्बा. आणि चॅनलवर नवीन असेल तर पटापटा सबस्क्राईब करा बरं का. तुम्ही सबस्क्राईब केलं की मला अजून उत्साह येतो करण्याचा. चला निघालो आहे, फायनली पोचलो बघा ट्रेनमध्ये. कारभारी बघा कसे मिटक्या मारून मारून खायला लागले. मनसेचा जरा आनंद गगनात मावेना बरं काय. चला की सबस्क्राईब करा की आणि तुमच्या पण सांगा गमती जमती.